तर आजचो ह्यो विशेष व्हिडिओ सुरू करण्याआधी चॅनलची हिस्ट्री आपल्या बऱ्याचशा सबस्क्रायबर मित्रांका माहिती नसतात, ती आधी मी तुमका सांगतो.
ए बाबा
काय
थांब थांब, ती हिस्ट्री सांगाय सांगाय आधी माझी हिस्ट्री सांगतो.
बाबल्याकडे मोबाईल नव्हतो, बाबलो पुणग्याचा मोबाईल घेऊन ता तेका ते व्हिडिओ शूट करणं पण येत नव्हता.
पुणग्याचो मोबाईल
तो काय ना काय तसा शूट करून हा
गणपतीचोच व्हिडिओ हा पहिल्या पहिल्या कोरोनातलो पहिलो गणपतीचो व्हिडिओ आणि पुणग्याचो मोबाईल हाणून पुणग्या गाळी घाली तरी तरी मोबाईल हाणून शूट करी होता.
हा हा तकडनं तो मोबाईल आणून तो शूट करून तो मागा व्हॉट्सअपवर ते व्हिडिओ पाठवितो.
हा
मग तोपर्यंत बाबल्याचो हे बाबल्याकडे खयचो मोबाईल इलो दाखव, फोन दाखव. हा ह्यो एक फोन इलो.
हो बघा, रेडमी एट ए ह्याच्यापासून सुरुवात झाली.
हा तेव्हापासून म्हणजे बाबल्याकडे पहिलं चालू असताना मोबाईल पण नव्हतो, त्याच्यानंतर बाबल्याकडे ह्यो मोबाईल इलो.
नव्हतो नव्हतो.
आणि आता ही रेड व्ही पुणग्याच्या मोबाईल पासून जी सुरुवात झालेली ती आता येऊन पोचलेली आहे. नवीन मोबाईल घेता त्यामुळे बाबल्याचा चेहऱ्यावर एक वेगळा आनंद.
हम्म.
बघूया आता काय करता. खयचो मोबाईल आहे तो तुमका तकडे दिसत. या.
या पहिला ऑफर बघूक चालला बाबा मोबाईलवर काय काय येत ते, म्हणजे पुढच्या जणांचा सौघे वगैरे घेऊन येऊन बरा पडत ते का.
पंधरा हजारच्या वरती कोणता घेतला ना तरी प अकरा गिफ्ट आहेत टोटल.
हा
पंधरा हजाराच्या वर घेतला.
बॅग येणार, स्मार्ट वॉच येणार, ग्लास येणार त्या फोनचा कुठला घेणार त्याचं.
हा हा हा
त्याच्यानंतर तुम्हाला मोबाईल स्टँड येतं, रेग्युलर हेडफोन येतात, त्या फोनचा कवर येईल कुठला घ्याल त्याचं.
हा हम्म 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 हम्म
परत कॉफी मग येतो, ब्लूटूथ स्पीकर आहे, एअर फ्रेशनर आहे, वॉटर बॉटल आहे आणि ही टिफिन बॉक्स आहे.
हम्म अच्छा, अकरा गिफ्ट मिळणार.
टोटल अकरा गिफ्ट येणार त्याच्यावरती फोनवरती. हो,
वा, पंधरा
खयच्या फोनवर?
पंधराच्या वरती कोणताही
पंधरा
हजाराचो खयचो पण
घ्या
हजाराच्या वर पैसो घेतल्यावर बघ काय
फोन घेतला गे.
आणि आठपासून पंधरापर्यंत घेताय ना तर
ता
हा
त्याच्यावरती पाच गिफ्टची ऑफर, यामधले पाच गिफ्ट किंवा मग पैठणी साडी फ्री आहे त्याच्यावरती.
पैठणी साडी फ्री आहे.
पैठणी आताची महत्वाची आहे.
तर मंडळी या तुम्ही बघतास या नवीन मोबाईल घेतलेल्याचो परिणाम काय आहे तो बघा. ज्यांनी मोबाईल घेतला ना तो त्याचो फोटो फोटो काढता, कारण तो दुसऱ्यांचे काढून काढून दमलो हा. तो आता म्हणता माझं तरी कोणतरी काढा. तर ह्या बघा काय चालला आता बघा. आणि मी आपला कॅमेरा घेऊन आहे.
पुणग्या त्यावेळी लाजत बसात.
हम्म.
हा आमचे हा जुने जुने व्हिडिओ ना
मजा मजेशीरच आमचे जुनेच व्हिडिओ एकदम भारी आहेत.
काय तेव्हा तेव्हा मी ही सगळी ही सगळी कशी चुकत होती. सबस्क्राईब करा पुणग्या.
तर आपण मी अडकत होतो शब्द, माका तो शब्द पण अडकत होतो
हा ते सगळे ते त्यांचे चुका झालेले ते मी तसे तसे टाकायचे, त्यामुळे लोकांना आता भारी वाटायचं, अरे ही चुका झालेले पण ते लपवत नाही, टाकतात.
ते. हा चाय पियालं
चाय पिऊन गेलं
होय.
तुका काय बाबा, मी बरोबर अंदाज माका
वा.
माका चाय
नानान तेका चाय दिले.
तू तसंच नाही थर्ड मी घेतलंय नाही इलो.
ह्यो गाडी चालू ठेवलेले
हे गाडी चालू करून ठेवसाल
मग वाजले आता काळोख पडता आजकाल जास्त.
दमच लागलो.
नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या नव्या कुरा भागात मी विनय घाडीगावकर आणि आपली ही सगळी कम संपूर्ण टीम टकली आहेत आज.
सगळी म्हणजे तीन तीन मीन तीन
हां, तीन टकली आहेत ते आपले खूप खूप स्वागत करता. तर थंबनेलवरून तुमका कळायलाच असात आजच्या व्हिडिओचं काय रूपरेषा हा ती, पण तरी पण सविस्तर सुरुवात करतोय पहिली व्हिडिओ का. आणि आता तुम्ही म्हणत असाल की ही तीन टकली जातात का, दरवेळी कोण ना कोण यांचंच असतं. तर आम-, आमची चार जणांपैकी आम्ही तीनच जण आहोत, कारण की
तीन टकला.
एका काम घरात ठेवून येऊचाच लागता.
एका खेवचा लागता.
हा, जबाबदारी मोठी सगळी त्याच्यावर देऊची लागता.
हा हा तर आम्ही निघालो एका मोठ्या कामासाठी. ते त्या तुमका थंबनेलवर कळला असत, पण त्याच्या आधी इतके दिवस आम्ही आता व्हिडिओचा आमचं चॅनल चालू करून आता जवळपास पाच सहा वर्ष झाली ना रे.
होय होय.
हां, पाच ते दोन हजार वीसमध्ये आम्ही चॅनल चालू केलेलो आहोत. पण तेव्हापासून आतापर्यंत आम्ही कधी चॅनलची आमची सुरुवात कशी झाली ही कधीच आम्ही तुमका सांगितलेली नव्हती. एकदा फक्त लोकसत्ताच्या इंटरव्ह्यूत मी त्याच्याबद्दल थोडीशी माहिती दिलेली आहे, पण आम्ही सविस्तर कधी चॅनलची आधी आमचा काय होता हा सगळा तुमका सांगितलेलं नाही. जुने आमचे प्रेक्षक असतील त्यांना नक्कीच माहिती असतात, पण त्याच्यापर्यंत त्याच्यानंतर आता ही आपली कलर्स ऑफ कोकणची फॅमिली आता एवढी मोठी झालेली आहे की आता नवीन प्रेक्षकांका जुन्या जुना काय आमचा आता माहिती नाही. तर आजचो यो विशेष व्हिडिओ सुरू करण्याआधी चॅनलची हिस्ट्री आपल्या बऱ्याचशा सबस्क्रायबर मित्रांका माहिती नसतात, ती आधी मी तुमका सांगतो काय.
ए बाबा थांब थांब, ती हिस्ट्री सांगाय सांगाय आधी माझी हिस्ट्री सांगतो. हा हा मेन म्हणजे माझी हिस्ट्री आहे.
हा, ह्याची आधी महत्वाची हिस्ट्री आधी ऐकता काय.
बरोबर.
तर म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरं मी दिलेलीच नाहीत, बरेचसे कमेंट्स आहेत आणि आजपर्यंत खोटा बोललाव नाही हो कधी, आणि फक्त उलगडो केलेलो नाही. बाकी हा या सगळा सत्य, फक्त ता तुमका आता कसं समजावून सांगायचा ह्या तुमका ह्याच्यावर व्हिडिओ येणारच हा सगळा. आणि विषयाक हात घातल्याने तर आता आपण शेवट त्याचो तर करणारच शंभर टक्के, तो काय फायनलच हा. तर तुम्ही इतके दिवस कळ सोसलाच तशी वाईटशी कळ सोसा, कारण तुम्ही प्रेक्षक नसून आमच्याच घरातले एक सदस्य आहात आणि तुम्ही तर समजून घेणारच ह्या आमका नक्की माहिती आहे. आणि आता तर काय ते नवीन नवीन कमेंटवाले येलेत तर तेका तर आम्ही कोण विचारणारच नाही, तेका तुम्हीच उत्तरं देताच हे आमका माहिती आहे. दररोज बघणार आहेत, कारण पाच सहा पाच वर्ष आली ना, हां तर पाच वर्षापासून आमचे व्हिडिओ बघतात जुने सबस्क्रायबर ते तर त्यांका तर माहिती आहे बाबलो कधी खोटा बोलणार ना.
हम्म.
तर चला आता आपलं ह्या व्हिडिओ सुरुवात करूया.
आपल्या चॅनलची सुरुवात झालेली दोन हजार वीस मध्ये आणि आता दोन हजार पंचवीस चालू आहे. इतके वर्ष चॅनल चालू राहावात की नाही ह्यो पण माका मोठा प्रश्न होतो. मी बरेचदा त्याच्या आधी बोललेलो आहे पण की कारण की मी असतो मुंबईत, बाबलो असता गावात, त्यामुळे तो ताळमेळ बऱ्यापैकी कधी कधी बसत नव्हतो. कधी आमचे व्हिडिओ बरेचसे लेट आता पण होतात, पण आता तेवढे लेट होत नाहीत. पहिले आमचे जवळपास पंधरा एक दहा एक आठ आठ दहा दिवस पंधरा दिवस कधी कधी लेट होत होतो व्हिडिओ सणावारांचे. त्यामुळे चॅनल ह्या आत म्हणजे एवढे वर्ष चलात की नाही ह्याची जरा शक्यता कमी होती, तरी पण आता चॅनलची आता पाच ते सहा वर्ष झालेली आहेत चालू ठेवलेला. आणि <clears throat> चॅनलबद्दल आता आपण एकदा व्यवस्थित सविस्तर तो एक व्हिडिओ करूया चॅनलच्या सगळ्या कंटेंटबद्दल, तो आता ह्या व्हिडिओत नको.
चॅनल्स बद्दल. हा हा हा
पण ही चॅनलची सुरुवात ही कशी झालेली तुमका मी एकदा सांगतोय. चॅनल असा काही ठरवलेला नव्हता की असा काहीतरी चॅनल आपण काढूया. माका सहज ती भजनांची आवड पहिल्यापासून असल्यामुळे ते माझ्याकडे डेटा मरणाचं पडलेलं होतं, कारण की मी भजनात गेलं की पहिलं आवडलेला भजन रेकॉर्ड करून ठेवायचा आणि मुंबईत जाऊन ऐकायचा, कारण की तेव्हा माझी फेरी ही वर्षातून एकदाच व्हायची, त्यामुळे ती कधीतरी आठवण येईल की ती भजन ऐकायची ही ठरलेला होता. तर ही भजनाचे बरेच तो माझ्याकडे स्टॉक होतो, तो मग लॉकडाऊनमध्ये करणार काय, बऱ्याच जणांनी यूट्यूबची चॅनल उघडलेली नाही. माझ्याकडे ऑलरेडी एक यूट्यूबचा चॅनल होता, त्याका पाचशे सबस्क्रायबर होते. हे नंतर मला कळाले की पाचशे झालेले आहेत. तर आणि तेव्हा पण त्याच्यात दोन तीन भजनाचेच व्हिडिओ होते. मग तेव्हापासून मी त्याच्यात भजनाचे व्हिडिओ हे चालू केले टाकू, आणि हळूहळू भ-, एवढे व्हिडिओ, व्हिडिओ झाले की भजनाचे व्हिडिओ माझ्याकडे जवळपास संपलेत आणि चॅनल आमचा त्या भजनाच्या व्हिडिओतच मॉनिटाईज पण झालेला होता. पण आता भजनाच्या व्हिडिओ नंतर करायचा काय ह्यो माझ्यासमोर मोठा प्रश्न होतो. आणि <clears throat> तेव्हा काहीतरी गणपती वगैरे चालू होते, कोरोनात कोरोनात गणपती चालू होते.
कोरोना कोरोना
आणि मग आता करायचा काय, मग बाबल्यास सांगितलं जरा तकडचा काहीतरी माका रेकॉर्ड करून पाठव तू, आणि मी मग ढकलतो कडे. आणि मग बाबलो बाबल्याकडे तर मोबाईल होत नव्हतो, होतो कसलो होतो, बाबल्याकडे मोबाईल नव्हतो, बाबलो पुणग्याचा मोबाईल घेऊन ता तेका ते व्हिडिओ शूट करणं पण येत नव्हता, तो काय ना काय तसा शूट करून हा
नाही होतो पुणग्याचा मोबाईल <laughs> गणपतीचोच व्हिडिओ हा पहिल्या पहिल्या कोरोनातलो पहिलो गणपतीचो व्हिडिओ आणि पुणग्याचो मोबाईल हाणून पुणग्या गाळी घाली तरी तरी मोबाईल आणून शूट करी होता.
हा हा तकडनं तो मोबाईल आणून तो शूट करून तो मागा व्हॉट्सॲपवर ते व्हिडिओ पाठवितो.
हा
ते व्हॉट्सॲपवर हे एच डी वगैरे डॉक्युमेंट वगैरे हे सगळं नव्हता, आणि डॉक्युमेंट पाठवूचे असले तरी पण तेवढा नेटवर्क पण नव्हता गावात.
तेवढा आपला नॉलेजच नव्हता, नेटवर्क नव्हता.
हा त्यामुळे त्या तेवढ्याशा ह्याच्यात तो कसे बसे ते बारके बारके छोटे छोटे क्लिप यायचे, ते पण माका वेडेवाकडे यायचे. पहिली क्लिप शेवटी, शेवटची क्लिप ते मी कशी बशी त्यांका सगळ्यांका एकत्र करून ते व्हिडिओ ढकलीत होते. असा आम्ही जवळपास हा याच्यात आम्ही घात का काढला, एक वर्ष काढला.
वर्षभर केला.
आणि मग नंतर माझी हळूहळू एक एक फेरी सुरू झाली. तेव्हा पण मी व्हिडिओ आम्ही मग हळू माझी हा त्यानंतर माझी डायरेक्ट भात शेतीत एंट्री झाली. आणि तेव्हा कधी नाही तो मग मोबाईलवर आम्ही असं कॅमेरा समोर घेऊन व्हिडिओ चालू केला, कशी बशी हिंमत केला. तो व्हिडिओ हा अजून पण माका जर मिळालो तर मी नक्की त्याची लिंक पाठवीन.
हा
या चॅनलची खरी सुरुवात तेव्हापासून झाली. आणि तेव्हा मग कॅमेरो सेल्फी कॅमेऱ्यावर मग व्हिडिओ हळूहळू ते तोडके मोडके मी चालू केले. तर आता मी तेवढे सीझन पूर्ण तो भात शेतीचं करून कंप्लीट मुंबईत गेले, पण आता नंतर काय करणार, मग मी हळूहळू दोन चार महिन्यांनी गावात येत राहिलोय. आणि मग एकदा मित्राच माका गोप्रो गावलो.
गोप्रो आणलो, त्याचा घामाट काढला गाड काढ.
हा हा ब- भात शेतीने तर गणपती येलो, परत पुढचो गणपती हा, तेव्हा मी गोप्रो आणलाय.
हा
आणि मग त्याच्यात मग म्हटलं अरे ह्याच्यात चांगली क्लॅरिटी पण चांगली येता आणि मस्त मजा येता व्हिडिओत. मग आम्ही तो गोप्रो जवळपास दोन तीन वेळा वापरला, पण आता मित्राचा गोप्रो किती वेळा आणायचो म्हणून आम्ही स्वतःचा एक गोप्रो घेतला, तो पण सेकंड हँड. आणि मग ती गोप्रोपासून सुरुवात झाली. आणि मग तोपर्यंत बाबल्याचो हे हो, बाबल्याकडे खयचो मोबाईल इलो, दाखव फोन दाखव.
हा ह्यो एक फोन इलो.
हो बघा, रेडमी एट ए ह्याच्यापासून सुरुवात झाली.
हा तेव्हापासून म्हणजे बाबल्याकडे पहिलं चालू असताना मोबाईल पण नव्हतो, त्याच्यानंतर बाबल्याकडे ह्यो मोबाईल इलो आणि मग गोप्रोवर आम्ही सुरुवात केला, त्याच्यावर आम्ही वर्ष घालवला.
नव्हतो नव्हतो
त्यानंतर तो दोन वर्ष त्याच्यात गेली त्या सेकंड हँड गोप्रोमध्ये. गोप्रो एट होतो आमच्याकडे. आणि मग तो परत एकदा भात शेतीत चिखलात पडलो आणि तो भंगलो.
<laughs>
त्यामुळे तेव्हा परत आमका गोप्रो मग आम्ही इलेव्हन नवीन तेव्हाच पटकन दोन दिवसात आमका मुंबईवरून तो, कारण की व्हिडिओ आमचे राहुलेले, मग तो त्या मोबाईलवर त्या कॅमेऱ्यावर आम्ही एक वर्ष काढला.
नवीन मागवलो तेव्हाच लगेच.
आणि आता त्या कॅमेऱ्यानंतर आता गेल्या वर्षात ह्यो घेतला.
एक वर्षानं ऑस्मो घेतलं.
म्हणजे आता आमच्याकडे तीन वर्किंग कंडिशनमध्ये कॅमेरे आहेत.
हा
म्हणजे एकाच वेळी आम्ही दोन दोन व्हिडिओ करता. कधी कधी बाबलो ह्या ठिकाणी असता, मी त्या ठिकाणी असतोय. तर आता आमच्याकडे तीन तीन कॅमेरे आहेत. आणि आता ही रेड ही पुणग्याच्या मोबाईलपासून जी सुरुवात झालेली ती आता येऊन पोचलेली आहे. बाबलो आता नवीन मोबाईल घेता इतक्या वर्षानंतर. हा म्हणजे काय आता आमचा चॅनल चालू करून इतकी वर्ष झाली पण कधी मोबाईलची एवढी गरज भासलेली नव्हती, कारण कॅमेऱ्यानं सगळं काम होत होता.
<laughs> झाले,
पण बाबलो आता सारखं ह्या देता कारण ती नाही ते रील करूचे तर मोबाईल लागणार, रील करूचे मोबाईल, म्हणून आता हा म्हणून आता मोबाईल घेऊन चालला.
कारण जाम गोंधळ होता कॅमेऱ्याचो वगैरे गोंधळ होता त्यामुळे, नाही तर का आपण एवढं काय मोबाईल घेणार ना.
त्यामुळे ही आमची ही ह्यो असो प्रवास होतो. हे आता थोडक्यात तुमका सांगितलं, ह्याच्यात एक भारी भारी अजून मजा मजा मस्ती आहात, ते आपण कधीतरी त्याच्याबद्दल सविस्तर बोलूया. पण आता ह्या एक निमित्त होता मोबाईल घेवचा आणि त्या निमित्तामुळे तुमका ही आमची स्टोरी तरी ऐकाक मिळाली, ही सुरुवात आमची कशी झाली ती.
पुणग्या त्यावेळी लाजत वसात.
हम्म.
हा आमचे हा जुने जुने व्हिडिओ ना
मजा मजेशीरच आमचे जुनेच व्हिडिओ एकदम भारी आहेत.
काय तेव्हा तेव्हा मी ही सगळी ही सगळी कशी चुकत होती, सबस्क्राईब करा ह्या आम्ही आता आम्ही बोलत पण नाही सबस्क्राईब करा, कारण की ज्यांका आवडतात ते नक्कीच सबस्क्राईबच करतात, त्यांना सांगायची गरज नाही. त्यामुळे सबस्क्राईब करा असे आम्ही बऱ्याचशे म्हणजे कोणत्याच व्हिडिओ कधीतरी चुकून बोलला होता, नाही आता बोलतच नाही सबस्क्राईब करा असं. पण पहिले सुरुवातीक ती होती लोकांचा, मी बघितलं व्हिडिओ तर ह्या बोलाचा तर मेन असतं सबस्क्राईब करा.
हा तर आपण मी अडकत होतो शब्द, माका तो शब्द पण अडकत होतो
तर पुणग्या हा ते सगळे ते त्यांचे चुका झालेले ते मी तसे तसे टाकायचे, त्यामुळे लोकांना आता भारी वाटायचं, अरे हे चुका झालेले पण ते लपवत नाही, टाकतात.
ते. हा
जुने आमचे रेसिपीचे, पुणग्याचा जुना घर, हे व्हिडिओ ह ते जर माका ह्यो व्हिडिओ करताना जर सापडले तर या व्हिडिओ शेवटी मी
जर तुमका व्हिडिओ एक बघूचो असत तर आमचो बघा तो अंड्याच्या कालवणाचो बघा.
हा तो मिळाला तर मी दाखवीन कसे आम्ही तेव्हा
पुणग्याने अंड्या घातला नाही, भावजीने अंडी पडल्या नाही.
हा कसे व्हिडिओ केलेले. ते मजा मस्ती होती आणि त्या त्याच्यामुळे आता इतकागत येऊन पोचला. बऱ्याच जणांचं कसं असतं की चॅनल चालू केल्यावर ते आम्ही कधीही स्वप्नाच बघितलेली नव्हती चॅनल इतका, त्यामुळे एवढा इला.
हा
जर उद्या असाच जाऊ ह्या तीन महिन्यात आमचा किंवा वर्षभरात एवढा जावकच वया चॅनल असं असं काही ठरवलेलाच नव्हता.
असा कधी कधी वाटलेलं नाही आणि कधीही सांगितलेलं नाही बाबा सबस्क्राईब करा.
नाही नाही ठरवलेलाच नव्हता एवढा.
हा
त्यामुळे तर जेवढा जाता तेवढा जाऊन दे आणि त्या एवढा येऊन पोचला.
तर आता नवीन मोबाईल घेता, त्यामुळे बाबल्याचा चेहऱ्यावर एक वेगळा आनंद.
<laughs>
बघूया आता काय करता. खयचो मोबाईल तो तुमका तकडे दिसत. तेव्हा ठरला फोन घेऊचा तेव्हा ह्या चालू होता आपलो ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टचो बिग बिलियन सेल चालू होतो. तर त्या सेलमध्ये आम्ही प्राईस चेक करीत होतो. पण तेवढ्यात बाबल्याक आठवलं की त्याचो एक मित्र पण हा, त्याचा कणकवलीत शॉप हा. तर म्हणून बाबल्यान तेका आधी फोन केल्यान. त्याचं नाव काय रे? भूषण भूषण सुद्री त्याचो मित्र.
सुधरी. हा,
तेका आधी फोन केल्यान, बाबा मोबाईल घेत इतक्या वर्षात, तर आता काय करू, ऑनलाईन घेऊ की कसा काय. तर तो मित्र असल्या कारणान बाबल्या बोललो, बाबा थांब, मी तुका ऑनलाईनपेक्षा पण कमी किमतीत तुका घेऊन देतोय. त्यामुळे आणि त्याचप्रमाणे तो बोललो की त्याचा काय नवीन शॉप त्यांना देवगडातच काढला ना, त्यामुळे तुका कणकवलीत जाऊची गरज नाही हा.
त्यामुळे आमका कणकवलीत जायची गरज नाही. ह्या आधी मेन झाला.
आता तुका देव हा आता तो देवगडातच तुका मिळाल. म्हणून आता त्याच्या देवगडच्या दुकानात चालला मोबाईल घेऊन.
हो.
देवगडात येऊन पोचला, पण आमका दुकान पण माहीत नाही, कारण की नवीनच आताच चालू केले नाही त्यांनी दुकान.
<laughs>
ता कोणता ताबो
ताबो ताबो तास ताचा.
चाचा पण कसं होय गाडी लावू, होय टाकू गाडी.
ताबो ताबो
हा हा, अशा प्रकारे येऊन पोचलो बाबा एकदाची देवगडात.
तर मित्रांनो आता आम्ही देवगडात येऊन पोचलो आहे. मागे बघू शकता देवगड हायस्कूल ना रे हा, देवगड हायस्कूल.
हा, या
आणि देवगड
शेट मग
शेट मग
हायस्कूलच्या समोरच आता तकडे मोबाईलचं दुकान आहे. पावसाचं वातावरण तयार झालेला. आणि पुणग्या बघा त्याका खैसून तरी उचलून आणलेला दिसता. खैतरी इथं बिझी होता खैच्या तरी मीटिंग मीटिंगमध्ये, आणि तकडनात त्याका उचलून आणलेला ना बाबल्या.
उचलले उचलले डायरेक्ट मीटिंग मध्ये.
It's not a game, it's a rich thing.
तर मित्रांनो हे बघा, ह्यो फोन आता बाबलो घेता.
सफरचंद.
काय सफरचंद
सफरचंदांचा काढले. ऍपलच आहे मोबाईलचं नाव.
डायरेक्ट आता सारखं खालून पूर्ण सरळ, खालून खालून खालून.
नमस्ते येता, थांब, नमस्ते येता.
गेला.
थांब थांब थांब.
या पहिला ऑफर बघूक चालला बाबा मोबाईलवर काय काय येत ते, म्हणजे पुढच्या जणांक सौगे उगे घेऊन येऊन बरा पडत ते का.
पंधरा हजारच्या वरती कोणता घेतला ना तरी प अकरा गिफ्ट आहेत टोटल.
हां
पंधरा हजाराच्या वर गेला.
बॅग येणार, स्मार्ट वॉच येणार, ग्लास येणार त्या फोनचा कुठला घेणार त्याचं.
हां हां हां
त्याच्यानंतर तुम्हाला मोबाईल स्टँड येतं, रेग्युलर हेडफोन येतात, त्या फोनचा कवर येईल कुठला घ्याल त्याचं.
हां हम्म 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 हम्म
परत कॉफी मग येतो, ब्लूटूथ स्पीकर आहे, एअर फ्रेशनर आहे, वॉटर बॉटल आहे आणि ही टिफिन बॉक्स आहे.
हम्म.
टोटल अकरा गिफ्ट येणार तुम्हाला फोनवर.
अच्छा, अकरा गिफ्ट मिळणार.
हो,
वा, पंधरा
खयच्या फोनवर?
पंधराच्या वरती कोणताही
पंधरा
हजाराचो खयचो पण
घ्या
हजाराच्या वर काय तो घेतल्यावर बघ काय
फोन घेतला की
आणि आठपासून पंधरापर्यंत घेताय ना तर
ता.
हा
त्याच्यावरती पाच गिफ्टची ऑफर, यामधले पाच गिफ्ट किंवा मग पैठणी साडी फ्री आहे त्याच्यावर.
पैठणी साडी फ्री आहे.
पैठणी आताची महत्वाची आहे.
ए बघत ह्यो फोन दिल्यावर ह्यो घेतात ते फोन.
एक्सचेंज ऑफर पण आहे. किती त्याचं किती मायनस होणार?
हो, एक्सचेंज ऑफर आहे. त्याचे काय फोनच्या कंडिशनवरती जास्तीत जास्त व्हॅल्युएशन होणार आपल्याकडे.
बघूया काय ता.
तुझी
तुझ्या ते फोनची कंडिशन
तेव्हा
तुझे कंडिशन बघा ते फोनची.
कंडिशन फोनची बघ, नाही तर कंडिशनर होय तो. आधी मेन बघ, दाखव तरी त्यांका, म्हणजे त्याची ते ह्यात कधी करते
असंच दाखवेल.
फोन घ्या, तयारी दा फोन घेऊच्या पैसे.
पैसे बघ पाटके कवरत पैसे बी शकतले. बघलं गावातल्या पोरींचे आणि पोरग्यांच्या मोबाईलमध्ये पैसे असणार.
गिफ्ट मिळण्याच्या नादात बघायचं ना मी.
नको असं काहीतरी सांगा नको उगीच.
किती रील येत नाही ना, रील किती येतात बघ कशी येतात आता. फोनचा कारण होता
मला फोटो बिटो माका काढूक मिळत नव्हता मोबाईलवर. कॅमेरा बघ,
फोटो. फोटो नको थंय.
ह्यो का आता कॅमेरा बघ किती याच्यात क्लिअर दिसता.
मग बघ व्यवस्थित एकदम परफेक्ट.
अजून पण हा मी दोन तीन वर्षात व्यवस्थित वापरेन.
दोन ते अडीचपर्यंत, दोन ते अडीच
दे दोन ते अडीच.
वाह छानच.
छानच आहे.
बघ
माझ्या फोनचे पण तेवढे पण नाही मिळणार होत.
तुझ्या
मग माझं आता झालं.
ह्यो नाही चेंज करूच नाही ना ह्यो बाबा
आणि ऑफर कधीपर्यंत आहे ही?
ऑफर आहे, दिवाळीपर्यंत आहे.
ए दिवाळी लागतच हा
दिवाळीपर्यंत.
हम्म.
मग नाही हा. आताच काय तर बघा.
हम्म.
दसऱ्यापासून दिवाळीपर्यंत आपल्या आता ऑफर चालू आहे दसऱ्यापर्यंत.
काय
पुष्पा म्हणा तू मोबाईल मारा दे, गिफ्ट आधी घेतोय आधी पहिला घरी.
फोन आधी बघ कसं मॅचिंग झालो रे आज एकदम.
बाबा मी तसंच बघ, कलर बघ एकदम परफेक्ट येईल टी शर्ट.
स्पीकर घेतोय नको आता घेऊ तो.
ताच बघतोय. स्पीकर बिकर पण आहेत काय?
हो, स्पीकर, ब्लूटूथ स्पीकर आहे.
हम्म
त्या वैभवी झोपला काय
आयफोनपासून सगळे फोन आहेत ना आताचे नवीन seventeen वगैरे सगळे मिळत.
हो, iPhone, Google Pixel, one plus, Redmi, Realme, हो सेवन्टीन वगैरे सगळे.
बघ काय ते लवकर.
बघूया. माझं पण आता जुनंच झालं तसं पण.
काय होतं आधी घेतलंच नाही जुनं कधीच होय.
क हाली चार वर्ष झाली आता.
चार वर्ष
ह्यो पंधरा, माझं तेरा, आता सतरा चालू हा. खंय असतू तुझ्या तुझ्या आधीचो माझा फोन हा.
सतरा तर
आता बोल.
तुका मोबाईल हवोचा का ते बघ, त्याच्यातलो खयच्या रांगेतलो सांग, मी त्याच्या रांगेतलो देऊ तयार आहे.
माका मोबाईल नको. आमच्याकडे तसे घराकडे माप ते ते आणून मी एक माझं दुकान चालत नाही.
बटन बटनवाला
ते एक दुकान आहे.
बटन बटन
चल झाला
झाला
माका तुमके
बिल बिल ते झाले हजार रुपये गेले ना.
बिल याच्यातच.
काय तयारी आहे ती माझी,
तेव्हा तुम्ही सगळ्यांनी घेतलं.
It's not a game. It's a rage thing.
ढँटेड आहे, नवीन मोबाईलवर बसा नको, नवीन मोबाईल बघ जुन्या कवरात टाकून ठेवलंय.
काय आयडिया तुझी.
मग कसं वाटतंय? तो कवार तरी काढता जुना,
छान छान छान.
तर आता पेढे बिडे घेऊ पाहिजे बाई, घराकडे सांगितलेलं नाही मेन म्हणजे.
घरात न सांगता येईल हो, शॉक होतील फोन.
हा आणि शॉक शॉक साधारण काय म्हणतात क्ल्यू साधारण देऊन इलय, पण तरी पण शॉक डंटडन
व्हायरल
क्लू बाहेर
असं घे असं घे डंटडन. तर मंडळी अशा प्रकारे आता आम्ही चाललाव
मोबाईल बिबाईल आता घेऊन चाललेलो आहे, पण आता जरा कॅमेऱ्याची टेस्टिंग करू म्हणून आम्ही आता चाललो.
झालेलो आहे बघा. हा साठी
थांबा, क्या हा कॅमेऱ्याची टेस्ट करूची.
त्याची जरा टेस्ट करूची कॅमेऱ्याची, म्हणजे आपण कसा हा हा
पुणग्यान काबुलीची टेस्ट करून घेतल्या ना.
<laughs> होय होय करा, त्या बाबुली चणे घेतल्या ना. हा कॅमेरा आता कर कसं वापरूचो आता जरा दाखवू गया, तर उद्यापासून चालू करीत तो.
पुणग्या अय्यंगरमध्ये जाणे ह्या घेऊन ये, पेढे घेऊन ये तू तरी,
हो मी
<laughs>
ता तेवढा तरी कर.
तर मित्रांनो आता आम्ही चाललो आहोत देवगड किल्ल्यावर.
म्हणजे आम्ही देवगडची असून आम्ही देवगडचो मी तर किल्लो बघलाय नाही
काय लाईट हाऊसवर गेलो नाही अजून?
हे
वा वा, ह्या मोठा माणूस आहे.
मी लय मी लय जाऊ दोनदा.
मी कोणी पाहुणे येले की पहिला लाईट हाऊस, पण
कारण नसताना जायचंच त्याचा
कारण कसं लाईट हाऊस तुका माहित नाही अजून.
अरे बाय
नाही, मी गेले
छे, देवगडात इल्यावर देवगड पवनचक्की जशी फिरतास तशी देवगडचा लाईट हाऊस आणि तिकडे किल्लो देवगडचो ह्यो नक्की त्याका भेट द्या. पण काय रे,
पण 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 मोबाईल पडता माझो.
पण संध्याकाळची संध्याकाळचं बघण्यात आता भारी दिसत. आणि आता मोबाईल तर घेऊन झालेलो हा. <clears throat> आशा करताय आता की बाबू ह्यो मोबाईल व्यवस्थित वापरीत, पण तरी पण मोबाईलचे काय प्रॉब्लेम झाले तर त्यांच्याकडे सर्व्हिसची पण सुविधा या जाताना जाताना त्यांनी माका सांगितलं नाही.
हा
म्हणजे सर्व्हिस सेंटर मुंबईत जसे सर्व्हिस सेंटरमध्ये जावचं लागतात तसे गावात सर्व्हिस सर्व्हिस सेंटर जरा लांब लांब असतात,
काय रे
म्हणजे एखाद्या माणसात
त्यामुळे तुमका सर्व्हिस सेंटर का जावची गरज नाही.
एस पी
हां, आणि यांचा स्टोअर मूळ स्टोअर कणकवलीत हा, आणि ह्या नवीन स्टोअर त्यांनी ओपन केला आणि देवगड का, तर थंय म्हणजे देवगड का घेतला फोन आणि देवगडमध्ये असेल तर देवगडमध्ये तुम्ही सर्व्हिसचा काम करू शकता.
त्यांच्याकडे देऊन तुम्ही करू शकता सर्व्हिस. हा
आमचे जुने मोबाईल घेऊन नवीन मोबाईल
आणि मगाशी त्यांनी सांगितलं नाही ऑफर सध्या दिवा दसऱ्याची तर झाली ऑफर, तर दसऱ्याची काय मिळणार नाही, पण कोणाक नवीन फोन घेऊचो असा दिवाळीत तागत तर नक्की भेट देवा. आणि दिवाळीत ऑफरचे तुमका काय गिफ्ट पुणग्यान किती फोन जाऊन आणल्या ना गिफ्ट. हां हां
बघलास तुम्ही कसे पुंजाईत होता, पडत पडत आणीत होता, पण आणीत होता.
बघा.
कोणाचा काय आहे?
आता आम्ही दोन साईडीन दोन अँगल घेऊन शूट करणार आहोत.
बरोबर आहे, लक्षात ठेवा डायलॉग, लक्षात ठेवा.
नको येऊ, कट मारून टाक.
<laughs>
तुझं अँगल चुकलं तर परत माका तू बडबडतलं.
आता आमच्या दोघांकडे पण आयफोन आयफोन झाले, त्यामुळे आता सगळा व्यवस्थित होईल. डेटा बिटा अकडचो तकडो नाही तर ते करू आमका जाम प्रॉब्लेम येत होतो पहिले.
उद्यापासून साड्यावरचे फोटो टाकीत राहणार आहे ढोरा लागताना.
हां हां हे बघा माझ्याकडे हा तो अजून पण तोच वापरतोय, आता कव्हर वर गेला.
तुझं दोन कॅमेरेच होता ना?
येस, माझ्याकडे आयफोन थर्टीन आणि आता ह्यो आयफोन फिफ्टीन.
हा
तर मित्रांनो, इतके दिवस आम्ही देवगडमध्ये असून पण ही जागा तुमका दाखवलेली नव्हती. दाखवलेली असत पण माझ्या लक्षात नाही.
दाखवलंय मी
हां, ही जी तटबंदी दिसता ही सगळी देवगड किल्ल्याची आहे. आता जास्त देवगड किल्ला असा काय रवलेला नाही, पण ही तटबंदी सगळ्या बाजूना पूर्ण. आणि या किल्ल्यातच लाईट हाऊस आहे. आकाश बघा आता पडात पडलो काय?
ना. हा पडलो पडलो पडलो.
हा तो बघा, तो बघा आता थंय थंय लाईट हाऊस आहे. सनसेट बघा, आज खतरनाकच सनसेट झालेलो. आणि हे आम्ही किल्ल्याच्या तटबंदीवरनं असे चलत चलत पुढे पुढे चालला.
झूम करणार आहे
सनसेट बघितलाच किती भारी आहे तो.
म्हणजे खाली बघित चल.
मग कसं वाटतंय पूनमताई?
छान छान वाटतंय.
छान ग गडावर तरी आली.
गडावर पहिल्यांदा आली मोबाईलच्या निमित्ताने तरी गडावर इला.
मी बघलंच नाही याकडे.
तुका तुझा बिझी शेड्यूल मधला वेळ असत तर तुका माहिती.
तर मंडळी समुद्र बघा, खूप मस्त.
तर मंडळी या तुम्ही बघतास या नवीन मोबाईल घेतलेल्याचा
आकडे बघ
तो असं मार ना,
परिणाम काय तो बघा. फोटोग्राफर कायम फोटो दुसऱ्यांचे काढतात, <laughs> तर फोटोग्राफर ते म्हणतात माझा फोटो काढा आधी नवीन मोबाईल मध्ये. आणि नवीन मोबाईल घेतलेला माणसं, नवीन घेतलेलो माणूस.
काळो काढलंस असं माझ्यावर माझ्यावर क्लिक कर, ऐक गो ए माझ्यावर टिक कर आणि त्याचा खाली जरा लाईन खाली कर, म्हणजे तो काळो होईल.
रे माझा ऐका रे, ज्यांनी मोबाईल घेतला ना तो त्याचो फोटो फोटो काढता, कारण तो दुसऱ्यांचे काढून काढून दमलो. तो आता म्हणता माझं तरी कोणतरी काढा. तर ह्या बघा काय चालला आता बघा. आणि मी आपला एक कॅमेरा घेऊन आहे, माझ्या काढीतच नाही होत.
गेलो व्यवस्थित.
<laughs>
पुढचा पुढे
तर एका फोटो काढूची लयच हौशिलेली आहे ही बघा, ह्याच्या तोंडावर मासूक शिकलेला आलंय.
हस तरी
ती लाईट जेव्हा तोबड्यावर पडता ना तेव्हा क्लिक कर.
माका कळा कवी.
हा थांब, आता आता गेली.
अरे गेली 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 ती.
हा आता मी सांगा. हा येता थांब.
शे
हा
किळचाट.
माझं काय सिंगल काढलं
ए बाबा चला मागे जेवण करचा रे.
हे कसंच काढ, चष्मा काढून आणि टी शर्टचं माझं आधी मस्त मॅचच झालं.
<clears throat> तर मित्रांनो आता वाजले पण आता किती सांगते तुमका,
कामच भारी झालं.
वाजले किती?
पावणे सात झालेले आहेत. त्यामुळे आता घराकडे जाऊया. एडिट बिडिट करूचा बाकी आहे. अंधार पण मस्त आता पडलेलो आहे.
भजन हा भजन हा
काय भजन वा आज आणि
पाचचं टायमिंग दिलेलं होतं.
म्हणजे भजन आटापलेला. तर चला आता जाऊया घराकडे. ह्यो व्हिडिओ कसं वाटलो तो खाली कमेंट करून नक्की सांगा आणि बाबल्याचा फोन कसं वाटलो तो नक्की सांगा.
हे भजन करतो.
आणि बाबल्या का आता नवीन नवीन व्हिडिओ करू ती मेन आधी कमेंट करा.
सारख्या तात्ताच चांगलं ते माका
हा ता महत्वाचा तर तुमका माहित नाही हा. माका रोज फोन करून सांग सांगायचं लागतं काय केलं साज काय केलं साज.
आम्ही हल्ली बरेच दिवस व्हिडिओ केलेले नव्हते. दररोज तुमका हे जे व्हिडिओ येतात ते आम्ही त्याच दिवशी तो त्याच दिवसाक व्हिडिओ
चल चल.
हा आता तसाच आता तसाच चालू हा.
टाकता. आताच आम्ही चालू ह्यो होय असल्या कारणान ह्यो मुंबईत गेलो की ह्या सगळं
त्यात त्याच व्हिडिओचं जातात. म्हणजे आज व्हिडिओ केला सकाळी की संध्याकाळी एडिट करून टाकू चला, कारण की बाबलो सध्या जाम बिझी आहे, तुमका माहीतच असत.
एडिट करता, असा करता.
मग आता फोन घेतल्यावर आता किती वेळ काढता बघ बघूया.
<laughs>
चला तर मित्रांनो इथेच थांबूया, भेटूया आपल्या अशाच पुढच्या गमतीदार व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.